ऑप्टिक्स द्वारे डोळे त्यापासून परिश्रम बिल्डिंग गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी नवीन रोड मोहमाडा रसायनी उपसरपंच स्वप्नील जांभळे यांनी जपली सामाजिक बांधिलके वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम चांभारली ग्रामपंचायतचे तरुण तडफदार उपसरपंच म्हणून ओळखले जाणारे स्वप्नील जगन जांभळे यांनी आपला वाढदिवस मौजे मजेत आनंदात साजरा न करता आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो ही भावना उराशी बाळगून रसायनीसह चांभारली ग्रामपंचायत हद्दीत विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला यानिमित्ताने चांभर्ली गावाच्या विकासासाठी वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते सकाळी अकरा वाजता राज्यपाल शाळा चांभारली येथे दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार तसेच राजपा शाळा चांभारलीच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत छत्री वाटप चांभारली अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर चांभारलीपासून गावात विविध ठिकाणी नागरिकांसाठी बसवलेल्या बेंचेस मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले यानंतर शाळा कांबे येथील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत छत्री वाटप करून अंगणवाडी पाराडे येथील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत छत्री वाटप राजाश्रय वृद्धाश्रम रसायने येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले ऐन पावसाळ्यात जिल्हा परिषद शाळातील गरजू जवळपास एकशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांना पावसापासून संरक्षण करण्यासाठी छत्र्या मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे वातावरण दिसून आले या प्रसंगी सरपंच उमाताई मुंडे माजी उपसरपंच दत्तात्रय जांभळे निखिल डवले बाळाराम कुरंगले कैलास म्हात्रे धनाजी कुरंगले महेंद्र मुंडे नरेश देवळेकर भिवसेन जांभळे कुंडलिक जांभळे विष्णू जांभळे अनिल जांभळे रुपेश पाटील विनायक डवले रमेश कुरंगळे किरण पवार सुनील जांभळे राजेश मुंडे राजेश जांभुळकर सदस्य समीर पाटील मिलिंद मुंडे मोहन मुंडे राजश्री जांभळे मानसी मुंडे बेबीताई गोंधळे अमिता कुरंगले सचिन कुरंगले ह भप तुकाराम महाराज मुंडे व बुद्धिराज महाराज जांभळे आदींसह शालेय शिक्षक कर्मचारी वर्ग उपस्थित होता कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे राजीपूर शाळांमध्ये सांबारली पराडे आणि खांबे इथे एक सामाजिक उपक्रम म्हणून आणि शैक्षणिक उपक्रम म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना चित्रेचं वाटप केलं त्याचबरोबर चांबारले गावातील जे गुणवंत विद्यार्थी होती दहावी बारावी आणि बी एस सी आय टी ह्या कमीत कमी पंधरा ते सोळा विद्यार्थ्यांचा त्यांनी चांगल्या प्रकारे चांदीचं प्रेम देऊन त्यांचाही सत्कार सत्काराने समोर करण्यात आला त्याचबरोबर एक सामाजिक उपक्रम म्हणून चांभाली गावामध्ये बऱ्याच ठिकाणी मंदिरा ठिकाणी गणपती गणे गणपतीला तांबेळी ते मंदिरासमोर त्यांनी ज्येष्ठ लोकांना असं एक विरुमळा म्हणून बसण्यासाठी बे बेंचची सुविधा बेंच पण वाटप केलेली आहे बेंच बसवण्यात आलेले आहे अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या यांनी जो उपक्रम केलेले आहे सामाजिक आणि शैक्षणिक अतिशय चांगल्या प्रकारे केलेले आहे नवीन आहेत नवीन आमचे सर्व सदस्य तसे सगळेच नवीन आहेत आणि सर्व अतिशय चांगलं काम करत आहेत ग्रामपंचायतीमध्ये अतिशय जागृतीने काम करत आहेत आणि समाज समाजाची आणि सगळ्यांची बांधिलकी म्हणून ते दिवसरात्र त्यांचं लक्ष असतो सांभाळले गावात कुठलाही प्रॉब्लेम प्रॉब्लेम आतामध्ये वादळ आलं तरी सर्व आपले सदस्य उपसरपंच समीर असो मोहन असो निलिन मिलिंद असो किंवा स्वप्नील हे रात्रीच लगेच आमचे रस्ते वगैरे क्लिअर करून अतिशय जागरूकतेने ते काम करत आहेत ग्रामपंचायतीमध्ये आणि त्यांचं असं भविष्य त्यांना उज्ज्वल आहे आणि त्यांनी असेच सामाजिक आणि शैक्षणिक कामं करून आपलं भविष्य उज्ज्वल करावं आणि त्यांच्या या पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढेही त्यांनी असेच आपले वाढदिवस सामाजिक कार्यक्रम साजरे करावे मी त्यांना शुभेच्छा देतो सन्माननीय सरपंच श्री स्वप्न जांभळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो पूर्वी सर्व इथे उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा त्यांना दिलेल्या आहेत तरी पण माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने ग्रामस्थ सर्व आपला आंबे शाळेचे विद्यार्थी शिक्षक वर्ग यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ते हे वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत त्याबद्दल त्यांना भावी वाटचालीसाठी असंच त्यांच्या हातून सत्कार्य घडत राहू अशी ईश्वर आणि प्रार्थना करून पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनापूर्वक शुभेच्छा धरणार